दर सांगा आज.
मुलाखत सारखं चालूच आहे यांची मुलाखत.
<laughs> कोथिंबीर काय आहे?
याला तर काही येईनाच आज.
कोथिंबीर 6 रुपये, हे 5 रुपये, 6 रुपये.
कोथिंबीर 6 रुपये, 5 रुपये, 6 रुपये.
पालक
पालक 6 रुपये, 8 रुपये.
हे शापू 600 रुपये शेकडा, हे बघू शकता.
शेपू 600 रुपये.
आणि मेथी 1200 रुपये. ओके, तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, हा आहे बारामतीचा बाजार.
बारामती पुण्यनगरीतल्या सांगा तसं.
मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, बारामतीच्या मार्केटमध्ये आपल्याला मशरूम सुद्धा बघायला मिळतोय.
बारामती पुण्यनगरीत मशरूम चालू झालंय. चालू.
काय दर आहे ह्याचा?
40 रुपयाला बॉक्स, 200 ग्रॅम,
40 रुपयाला बॉक्स आहे 200 ग्रॅमचा. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो.
एकदम फ्रेश माल.
हा हा हा. काकडी कशी?
काकडी 20 रुपये किलो.
काकडी 20 रुपये किलो आहे मित्रांनो, हे बघू शकताय.
टॅमॅटो 250 ला क्रेट.
हा हा. टोमॅटो 250 रुपये कॅरेट आहे.
हा, भेंडी 50 रुपये किलो.
भेंडी 50 रुपये किलो प्रमाणे इथं.
दोडका 40 रुपये किलो.
दोडका 40, वांग 50 रुपये.
वांग 50,
हा, कारलं 60 रुपये किलो आहे.
कारलं 60 रुपये, शिमला 70,
शिमला 70 रुपये किलो मित्रांनो.
अद्रक 35, अद्रक 35,
अद्रक 35 रुपये किलो. आणि दोडका 40 रुपये किलो.
दोडका 40.
ओके, चालेल. कसं आहे वांग?
या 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 इकडे या.
कसं आहे वांग?
वांगे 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 70 70 70.
नाही 50.
हे वांगे 50 रुपये, 70 वाले 50.
50 रुपये. हे बघू शकता
एक नंबर माल इकडे, एक नंबर माल इकडे. पुंगा पुंगा माल घेणार आले.
नीट आहे घाला त्याच्यात.
मित्रांनो, हे बघू शकता एकदम भारी क्वालिटीचा माल 250 रुपये. हे बघू शकता तुम्ही 250 रुपये कॅरेट प्रमाणे. मित्रांनो कारलं बघू शकताय, कारलं आहे 55 रुपये किलो प्रमाणे. त्याचबरोबर हा कोबी आहे 200 रुपये प्रमाणे. हे 10 किलोची बॅग आहे, 10 किलोची. ठीक आहे मित्रांनो, वाटाणा बघू शकता 100 रुपये वाटाणा, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो बटाटा बघू शकता तुम्ही या ठिकाणी, बटाटा, त्याचबरोबर कांदा बघू शकताय. शेठ नमस्ते, कसा आहे बटाटा?
नमस्ते, बोला. आज मार्केट आहे 16 पासून तर 19 रुपयेपर्यंत.
16 पासून 19 पर्यंत. बर, आणि कांदा
कांदे काय 12 पासून 17 रुपयेपर्यंत.
12 पासून 17 पर्यंत. बर, कसं मार्केट राहील?
मार्केट आता स्थिर आहे.
हा हा
काय म्हणतात, आखाडा असल्यामुळं मार्केट स्थिर आहे एकदम.
हा हा बर बर. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो.
हे रोज एक अशी गाडी खाली होते ना?
एक दोन रोज होतात.
हा, एक दोन गाड्या रोज अशा खाली होतात. हे मित्रांनो बघू शकता तुम्ही. बटाट्याचं मार्केट सुद्धा आपण बघितलंय. मोसंबी कशी?
मोसंबी 50 रुपये सर.
50 रुपये. हे बघू शकता तुम्ही, मोसंबी 50 रुपये.
मोसंबी, पपई.
पपई कशी?
पपई आज 25 रुपये किलो गेली.
25 रुपये किलो.
पेरू 50 रुपये किलो गेलाय हा.
पेरू 50 रुपये किलो. हे बघू शकता.
तोतापुरी आज आंबा 40 रुपये किलो गेलाय.
40 रुपये किलो प्रमाणे हा आंबा आहे मित्रांनो, हे बघू शकता. मित्रांनो, हे बघू शकता, हे संत्रे आहे इथं. हे 1600 रुपयाला कॅरेट प्रमाणे. किती किलोचं आहे?
ही 15 किलो.
15 किलोचं कॅरेट आहे.
ही 9 किलो.
हे 9 किलो. हे बघू शकता. हे कसं आहे?
हे 1700 रुपये.
1700 रुपयाला हे कॅरेट आहे, छोटं कॅरेट. हे किती किलो आहे हे?
मेंढरी, चायना मेंढरी म्हणतो मिनी ऑरेंज.
हा, चायना, हा, इम्पोर्टेड आहे म्हणजे.
हा.
हे कसं म्हणला? 1700 रुपये.
1700 रुपये.
किती किलो आहे?
ही 9 किलो आहे.
9 किलोचं कॅरेट आहे मित्रांनो, हे बघू शकता. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही गाळा नंबर 29 वरती येऊन हे खरेदी करू शकता. सफरचंद हे बघू शकता मित्रांनो. हा, कसा आहे?
3600 रुपये, 22 किलो RD.
22 किलोचा 3600 रुपये. तर मित्रांनो, हे लाईव्ह दर आपल्याला बघायला मिळत आहे तिथं. मित्रांनो, हा वाटाणा बघू शकता तुम्ही, 100 रुपये किलो आहे. बीट कसं आहे?
30 रुपये.
बीट 30 रुपये किलो. गाजर?
30 रुपये.
गाजर पण 30 रुपये. मित्रांनो, बीन्स बघू शकता, 80 रुपये किलो आहे. मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता तुम्ही, 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला इथं बघायला मिळते बारामती मार्केटमध्ये. शेवगा शेंग 40 रुपये. मित्रांनो, आलं बघू शकता तुम्ही, 30 रुपये किलो प्रमाणे आहे इथं. मित्रांनो, गवार बघू शकता तुम्ही, 70 रुपये किलो आहे. चवळी हे बघू शकता मित्रांनो, 30 रुपये किलो आहे. बीट कसा आहे? बीट पण 30 रुपये किलो आहे मित्रांनो.
भोपळा कितीला? 200ला बॅग. लिंबाचा बाजार बघू शकता तुम्ही, हे 20 रुपये, 20 रुपये किलो प्रमाणे. त्याचबरोबर तिकडले आहेत ते 15 रुपये किलो. ओ कशी कोथिंबीर कशी सांगा की, कोथिंबीर कशी आहे?
5 रुपये.
मित्रांनो हे बघू शकताय कोथिंबीर आहे 5 रुपये. मित्रांनो हे आलं बघू शकता तुम्ही 15 रुपये किलो, 15 रुपये किलो प्रमाणे इथं बारामती मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. मित्रांनो हे आलं आहे सातारी आणि हे नवीन आलंय, हे बघू शकता तुम्ही 15 रुपये किलो प्रमाणे.